नमस्कार, पुजा खेडकर यांच्याविषयक जाणून घेऊया. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS पुजा खेडकर यांची चांगलीच अडचण झालेली आहे. विविध पातळ्यांवर चौकशी सुरू असताना आता थेट केंद्रीय लोकसेवा आयोगाने कारवाई सुरू करणे चालू केले आहे. UPSCकडून पुजा खेडकरवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच त्यांना तुमची IASची निवड का रद्द करू नये अशी नोटीस पाठवली आहे. राज्य शासनाने चौकशी सुरू केलेली आहे. पंतप्रधान कार्यालयाने या प्रकरणी अहवाल देण्याचे आदेश दिले आहेत. लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी म्हैसूरकडून त्यांना तातडीने परत बोलवलेले आहे. दुसरीकडे पुजा खेडकर यांच्या आईला अटक झाली आहे, तरी वडिलांची लाचलुचपत प्रतिबंधक पथकाकडून चौकशी चालू आहे. त्यामुळे पुजा खेडकर यांच्यापुढे अडचणींचा डोंगर उभा राहिलेला आहे. PSCने नागरिक सेवा परीक्षा 2022च्या तात्पुरत्या शिफारस केलेल्या पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांच्या गैरवर्तणुकीचा तपशीलवार आणि सखोल तपास केला आहे. त्यांनी UPSC परीक्षा नियमानुसार दिली नाही. परवानगी असलेल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन तिचे नाव, तिच्या वडिलांचे नाव, आईचे नाव, तिचे फोटो, स्वाक्षरी तसेच email ID, mobile number आणि पत्ता याबद्दल तिने ओळख खोटी करून फसवणूक केली. त्यामुळे UPSCने पोलिसांकडे FIR दाखल केली आहे. पुजा खेडकर यांच्यावर फौजदारी खटल्यासह तिच्याविरुद्ध अनेक कारवाया सुरू आहेत. पुजा खेडकर विरोधात आता सरळ संघ लोकसेवा आयोगाने कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे पुजा खेडकर यांची IAS म्हणून झालेली निवड रद्द होण्याची शक्यता आहे. गाडी, कॅबिन, खाजगी गाडीवर बंपर दिवा हे प्रकार करणारी पुजा खेडकर यांची निवडच धोक्यात आलेली आहे.